जय महाकाल मित्रांनो.
पाय गेले.
तर मित्रांनो,
ब्लॉग आहे.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Rohit Tamhankar आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत एक पवित्र, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक ठिकाणी म्हणजेच उज्जैन नगरीमध्ये. आणि इथूनच माझा नवीन ब्लॉग सुरू होतोय आणि आपण पाहणार आहात महाकालाची भूमी, घाटांची शांतता आणि नवीन नवीन खाद्यपदार्थ, हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे या ब्लॉगमध्ये. सो सोबत राहा, लास्टपर्यंत बघा आणि अनुभवा कसा आमचा प्रवास होतोय उज्जैन नगरीचा. तर आपण बोरिवलीवरून 9:32ची अवंतिका एक्सप्रेस पकडली आणि तिने आपण 7:30ला उज्जैनला उतरलो. तिथून आपण आलो वॉकिंग करत करत 10 मिनिटावरतीच आहे इथे गजानंद हॉटेल म्हणून, तिथे आपण स्टे करणार आहोत इथे आज. तर तिथे आलो आपण आणि आता आपण इथून फ्रेश वगैरे होऊन निघतोय आपण महाकालाचं दर्शन घ्यायला. लक्षू, काय बोलशील?
मजे करेंगे, मजे करेंगे, याहू.
तर मित्रांनो, आता आपण टी शर्ट वगैरे घातलेलं आहे महाकालचं. जय महाकाल मित्रांनो. आणि आपल्यासोबत आहे पप्पा, मम्मी आहे आपल्यासोबत आणि हाय कल्पेश ताम्हणकर, रक्षू काका आणि आत्या आहे आणि ही छोटी.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. छोट्या चॅनल्सला सपोर्ट करा आणि मोठं बनवा.
Child support.
संपलं.
कसं वाटतंय तुला?
छान वाटतं.
कसं वाटतंय?
वाव.
तर मित्रांनो, हे बघा, खूप मस्त वातावरण आहे इथे, खूप प्रसन्न वाटतंय. आणि हा आहे इकडे श्री महाकालेश्वर टेम्पल मंदिर या दिशेने. आता आपल्याला जायचं या दिशेने. मित्रांनो, भारत माता मंदिर आणि आपण आता चाललोय महाकालेश्वर मंदिराच्या दिशेने. तर मित्रांनो, इथे आहे शीघ्र दर्शन सुविधा काउंटर आणि त्याच साईडला इकडे आहे निशुल्क जुता स्टँड, म्हणजे चप्पल वगैरे ठेवण्यासाठी आहे. आणि इकडे आपल्याला ओटी वगैरे घेऊ शकतो आपण तिकडे. तर आपण चाललो आता ओटी घ्यायला.
हेच घेऊ ना फुलं.
अरे कहीं 1100 रुपये हिसाब से बताओ यार.
50 रुपये.
काय शकतो काय?
आपली गोगो होता टीका लावते.
तिलक.
तिलक तिलक.
तेरे से पहले ग्राहक को बुलाया था, तेरे से पहले वो आए थे दो भैया से पूछते, दो भैया को
जय महाकाल. तर मित्रांनो, कपाळावरती तिलक वगैरे लावून आपण आता चाललोय ते म्हणजे दर्शनाला. दर्शनाला खूप मोठी रांग आहे. पाहूया किती वेळ लागतो दर्शनाला, पण मला वाटतं 1-2 तास तरी लागणारच आहेत आपल्याला. खूप मोठी लाईन आहे आणि खूप जास्त गर्दी आहे इथे, कारण श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये खूप जास्त गर्दी आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे खूप जास्त गर्दी आहे इथे. ना आपण आता लाईनमध्ये आहोत. खूप जास्त गर्दी आहे आज आणि खूप मोठी लाईन आहे, मागे पाहू शकता तुम्ही. नाही नाही, जय महाकाल. आपल्यासोबत आपला भाऊ आहे, तर तुला कसं वाटतं या गर्दीमध्ये?
खूप एनर्जेटिक माहोल आहे आणि मस्त वाटतंय. लास्ट टाइम पण आलो पण एवढी गर्दी नव्हती. आता जेव्हा आलोय खूप मजा येते.
हा लास्ट टाइम येऊन गेलेला आणि तेव्हा गर्दी नाही मिळाली. आता त्याला गर्दीमध्ये मजा येणार आहे, कारण गर्दीमध्ये दर्शन घेण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. और कैसा लग रहा है आपको? हाँ, इधर आके कैसा लग रहा है?
पहली बार आए.
पहली बार आए हो इधर? मित्रांनो, फायनली आपण आतमध्ये आलोय. लाईन खूप जोराने पुढे चालले, आपण पण चाललोय. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत. फक्त थोड्याशाच अंतरावरती आता आपल्याला दर्शन मिळणार आहे. सर्व खूप खुश आहेत, कारण जवळजवळ अर्धा तास लाईन नंतर आता आपण पोहोचलेलो आहोत दर्शनासाठी. तर आपण दर्शन करूया आणि दर्शन केल्यानंतर भेटू आपण. ओके.
जय श्री महाकाल। कृपया दर्शनार्थियों कर्मचारी ध्यान दें, अभी अभी नंदी हॉल में एक पर्स गुम हुआ है। अभी अभी नंदी हॉल में एक दर्शनार्थी का पर्स गुम हुआ है। जिस किसी भी दर्शनार्थी या कर्मचारी को यह पर्स मिले वह।
तर मित्रांनो, एक सव्वा तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर आपल्याला व्यवस्थित दर्शन मिळालंय आणि आपण आता दर्शन घेऊन बाहेर आलोय. लक्षू, कसं वाटतंय? लक्षूला पण छान वाटतंय. आणि आपण आता थोडासा बाजूचा परिसर बघूया. खूप सुंदर आहे इकडे, खूप छान वाटतंय. तर मित्रांनो, आपण आता आलोय बडा गणेश मंदिरामध्ये. माझ्या मागे तुम्ही पाहताय गणपतीचं मंदिर आहे, खूप छान आहे.
कसं आहे, कसं आहे?
तू कर तसं पा गेले.
तर आता आमचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही आलोय जेवायला त्या रघुमणी रेस्टॉरंटमध्ये आणि मी खाणार आहे छोले भटुरे.
जशी बोलली होती तिला छोले भटुरे पाहिजेत, छोले भटुरे आलेले आहेत आणि डोक्याला टेन्शन आलंय कारण हे छोले भटुरे जास्तच मोठे दिसत आहेत.
Extra large size.
तर मित्रांनो, जेवण वगैरे पूर्ण करून आपण आता चाललोय कालभैरव मंदिरामध्ये. ती बघा रिक्षा आहे, उज्जैनची रिक्षा. त्या रिक्षामध्ये जवळजवळ मला वाटतं सात जण बसलो आम्ही आणि इथून आम्हाला तो घेऊन चाललाय कालभैरव मंदिरामध्ये. मित्रांनो, कालभैरवला चाललोय आणि ट्रॅफिक बघा, 1 तास 2 तास तरी काही ट्रॅफिक हलणार नाही म्हणून आम्ही चालत चाललोय. मित्रांनो, कालभैरव मंदिर ही आहे इकडे जाण्याची वाट, खूप गर्दी. तर मित्रांनो,
ब्लॉग आहे.
ही आई का. तर मित्रांनो, 1 तास झालेला आहे, आपण लाईनमध्ये आहोत आणि मला वाटतं अजून आपल्याला अर्धा तास जाईल. खूप गर्दी आहे, बघू आता किती वेळ लागतो अजून. तर मित्रांनो, 1.5 तासाच्या लाईन नंतर आता आपण आलोय मंदिरामध्ये. आपण मागे पाहताय मंदिर आहे. आता आपण थोड्याच वेळात दर्शन घेऊया, भेटूया थोड्याच वेळात. काय मित्रांनो, कालभैरव मंदिर, कालभैरव मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे आपलं. आणि आता रक्षू आहे आपल्यासोबत. रक्षू, काय सांगशील?
पाय खूप दुखले.
पाय दुखलेत बिचाऱ्याचे लाईनमध्ये उभे राहून राहून. पण आता आम्ही शांतपणे दत्त मंदिरामध्ये बसलोय. याच्याच बाजूला दत्त मंदिर आहे आणि खूप छान वाटतंय.
तर आपण पाहतोय की माझ्या मागे आपलं हॉटेल आहे. कालभैरवचं दर्शन केल्यानंतर आपण हॉटेलला आलो, थोडा फ्रेश झालो आणि आता वाजले ते 6 आणि आपण चाललोय रामघाटला. रामघाटला दररोज 6:30 वाजता आरती होते आणि त्या आरतीसाठी आपण चाललोय. थोड्याच वेळात आपण पोहोचू रामघाटला. तर मित्रांनो, आपण आता आलोय रामघाटला. तुम्ही पाहताय रामघाट आणि
पुढे ना तिथे जाऊन
तर मित्रांनो, आपण आता शिप्रा नदीकाठी आहोत आणि खरोखरच रामघाटचा माहोल, हा संध्याकाळचा माहोल खरंच एक वेगळा आहे. इथे जी आरती आणि सगळं काही जे घडतंय आता, हे खूप खूप म्हणजे खूपच प्रसन्न वाटतंय मन आपल्याला. तुम्ही पण कधी आलात उज्जैनमध्ये तर नक्की या रामघाटला भेट द्या.
करा करा.
तर हाय मित्रांनो, माझ्यासोबत रक्षू आहे. आम्ही आता रामघाटला आहोत आणि रक्षू, तुला कसं वाटतंय रामघाटला? खूप चांगलं वाटतंय. कसं वाटतंय इकडे आरती वगैरे चालू आहे तर? एकदम छान वातावरण आहे. तुम्ही पण या आरतीचा एन्जॉय करा. खरंच मी आतापर्यंत दिवसभर फिरलो, पण हे जे वातावरण आहे आणि हा जो अनुभव आहे ना, तो खूप जबरदस्त होता. अस्मरणीय राहील माझ्यासाठी. खरंच चांगलं आहे, शांतता आहे आणि मन खरंच प्रसन्न झालंय माझं.
उसका क्या वैशिष्ट्य है नदी के यहाँ पे आरती जो करते हैं?
ये राम घाट है, यहाँ 12 वर्ष में एक बार कुंभ का मेला भरता है. बाबा भोलेनाथ की 4 सवारी निकलती सावन की, भादों की 2 निकलती, ऐसे 6 सवारी निकलती. अभी कल सोमवार है, भगवान महाकाल यहाँ पे आएंगे, उनका पूजन होगा. 4 बजे मंदिर से निकलेंगे, 5 बजे यहाँ आएंगे, 7 बजे पुनः मंदिर में चले जाएंगे. ऐसे भगवान की असीम कृपा है. माँ शिप्रा, अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, मोक्षदायी शिप्रा. प्राणी के जाने के बाद ये नदी प्राणी को मोक्ष प्राप्त कराती है. ये महत्व है. भगवान राम जी के पिताजी अपने पिताजी का पिंड कर्म करने आए थे, इसलिए इसका नाम रामघाट.
मित्रांनो, आता आपण रामघाटमधून दर्शन वगैरे करून, आरती वगैरे करून निघालोय आणि आता आपण चाललोय, कुठे चाललोय आपण?
हरसिद्धी माता, 51 शक्तीपीठ मधील एक शक्तीपीठ उज्जैन मध्ये आहे, ते आपण आता तिथली आरती कव्हर करतो.
आपण आता तिकडे आरती करायला चाललोय. चला तर मग.
कोण आहेत राजे?
राजे विक्रमादित्य महाराज.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय उज्जैनचे राजे यांना बघण्यासाठी. रक्षू, बोल, काय म्हणतेस? एक्सायटेड आहेस का?
हा, कारण मी पहिल्यांदा बघायला जाते आणि पहिल्यांदा इकडे आले ना, कारण.
अच्छा, कारण ती पहिल्यांदा इकडे आले म्हणून ती एक्सायटेड आहे. आपण आता पाहायला चाललोय उज्जैनचे राजे. मित्रांनो, हे आहेत उज्जैनचे राजे श्री विक्रमादित्य महाराज. मित्रांनो, आपण पुन्हा आलो आहोत महाकाल मंदिरामध्ये. रात्रीचा व्ह्यू बघा आपण. आणि इथे आपल्याला या बघा महादेव आणि अनेक देवांच्या मूर्तीज ज्या रात्री खूप उठून दिसत आहेत. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहता विविध प्रकारच्या मूर्ती आहेत इथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा आहे गजासूर, गजासुराची मूर्ती आहे ही, जी मोठी आहे समोर लावलेली. मित्रांनो, हे बघा, असे आपल्याला जवळजवळ 100+ पुतळे पाहायला मिळतील इथे वेगवेगळ्या पद्धतीचे. तर मित्रांनो, मी सुद्धा दुपारी येऊन गेलो, पाया पडून गेलो मंदिरामध्ये, खूप छान वाटलं. परंतु आता मी रात्री आलोय, पुन्हा एकदा आलोय आणि रात्री जवळजवळ हे महालोक वगैरे बघितलं तर खूप खूपच जबरदस्त आहे. तुम्ही जर दिवसा आलात तरी पण रात्री सुद्धा एकदा या, एकदा बघा, खरंच खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि लाईटमुळे खूप अजून आपल्याला बघायची इच्छा वाढेल आणि खूप खूप म्हणजे खूपच चांगलं आहे. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजलेत 11 आणि 11 वाजता आपण सर्व घाटांची आरती, मंदिरांचे दर्शन वगैरे सर्व करून रात्रीचं जेवण वगैरे करून घरी आलो आहे रूमवरती. आणि आता मी हा ब्लॉग इथे समाप्त करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Rohit Tamhankar Vlogs.